नमस्कार, मी सोनल. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Tech With Sonalमध्ये. तर सर्व लाडक्या बहिणींसाठी आता आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे. तर सर्व लाडक्या बहिणींचा नोव्हेंबरचा जो हप्ता आहे तो आजपासूनच म्हणजे दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर नोव्हेंबरचा जो हप्ता आहे त्याचा जी आर ह्याच महिन्यामध्ये म्हणजेच आठ डिसेंबर रोजी निघाला होता, परंतु पैसे अद्यापही महिलांच्या खात्यावरती जमा झाले नव्हते. परंतु आजपासूनच म्हणजेच एकतीस तारखेपासनं संध्याकाळपासून हा हप्ता हा महिलांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, एकतीस डिसेंबर रोजी संध्याकाळच्या सहा नंतर हे पैसे येण्यास महिलांच्या खात्यावरती सुरुवात झालेली आहे. तर तुमच्याही खात्यात हप्ता जमा झाला की नाही लगेच चेक करून घ्या. अद्याप जर झाला नसेल तर येत्या दोन तीन दिवसामध्ये या महिन्याचा हप्ता हा नक्कीच जमा होईल. तर हीच होती एक महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जा आणि बेल आयकॉन प्रेस करा. असेच महत्त्वाचे आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळतील. त्याचबरोबर आपल्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करायला मात्र विसरू नका.